हा क्लास रविला हायवेला पोरीनं दोन तीन वर्ष थांबा तुमच्या बापाच्या दारात अशी रांग लागणारे रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे नाही तर रांग लागायच्या अंगणात तर तुम्ही सापडायच्या दब धबधब्याखाली काय उपयोग जी माणसं Brahmach... मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात जी गालात हसतात ती गद्दार असतात जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात जी गालात हसतात आपलं सुख कशा बायको असावा पण तिला भाऊ नसावा तिचा बाप वाघनं वडीत न्यावा तिच्या आईवर रानडुकरण हल्ला करावा आणि इष्टीत आपल्याला मिळावा आपलं नुसतं एवढा दान काय आपलं सुख ते बायकू असावा पण तिला भाऊ नसावा तिचा बाप वाघानं वडीत न्यावा तिच्या आईवर रानडुकरांना हल्ला करावा काही लोक म्हणते दुष्काळ विष्काळ दुष्काळ फक्त दोघांना शेतकरी त्याच्या दारातली गाय बाकी कोणला ऊत आलाय पैशाला ऊत काय नोकरी रोग झालाय एक महिना पगार नाही झाला तर डांबरी व्हायच्यात काय खावा आम्ही काय खायचं शिल्लक ठेवलं तुम्ही इथं सहा वर्ष आमच्या कालवाना तेल नाही आम्ही भोकतो का एक रुपयानं दूध वाढलं तर हे नोकरीवाल्याच्या बायका अशा भांडी दूध प्यावा का नाही दूध प्यावा का नाही तो नवरा का दूध पेतो तो नवरा जे पितो ते बहात्तर रुपये रे काल एकतीस बारामुळे अन्न झालतं काही लोक म्हणते दुष्काळ बिष्काळ दुष्काळ फक्त दोघांना शेतकरी त्याच्या दारातली गाय बाकी कोण ऊत आलाय पैशाला ऊत काय नोकरी वाल्याला रोग झालाय एक महिना पगार नाही झाला तर डांबरी होय पूर्वीच्या बायका सण आला की पुरणपोळी बनवायच्या आणि आताच्या बायका साडी कुठली घालू ड्रेस कुठला घालू रील कुठली काढू शेल्फी कशी काढू देवा आ! चौथीच्या <laughs> पोर्डला इंग्रजांची भाषण सांगायची इंग्रजांनी देश फार लुटला पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतकं हो। नाही आणि चौथीच्या पोडला इंग्रज डेरीला दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या आत घरी आला तो स्लॅब टाकतो जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो दूध घालून जमीन एक तू एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोनच अंगठे तरी पंक्तीत वाट फिरत आहे भातवार मटकीवर त्याची लंका सोन्याची होती शेंबडे एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोनच अंगठे तरी पंक्तीत वाट फिरत आहे भातवाड मटकी अरभात त्याची लंका सोन्याची होती तिशे एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोनच अंगठे तरी वाट फिरते भातवाड मटकी वाढ भात याची लंका सोन्याची होती <laughs> बर मम्मी बोलायला लागली होतीला का व्याकरण आहे रस्व नाही दीर्घ नाही उद्गार वाचक चिन्ह नाही व्याकरण फेल बोलायला लागले का साधी बोलत का काय काय सांभाळू मी काय काय सांभाळू काय काय सांभाळू भांडे सांभाळू का बकर सांभाळू का कोंबड्या सांभाळू का तुमची आई सांभाळू का तुमचा बाप सांभाळू तुम्हाला काहीच सांभाळू नको तुझं तोंड सांभाळ बरं मम्मी बोलायला लागले होती ले का व्याकरण <laughs> आहे हा कार नाही उकार नाही व्यालंटी नाही रस्व नाही दीर्घ नाही मला तर तुमच्या सोबत लग्न करून पश्चातापच झालाय अग मग करायची की दुसऱ्या सोबत तुम्हाला माहिती आहे का मला किती लांबून लांबून स्थळ यायची हा लांबून येणारच जवळच्या माहिती आहे तू किती भांडकोर आहेस मम्मीचं भांडण झालं आपल्या घरात सगळ्यात जास्त स्पीड मध्ये कोण बोलते रे जोरात बोला मम्मी करेक्ट्यावाणी खाली मान घालून कोण ऐकतो पप्पा मग आपल्या घरात बामट्या कोण पप्पा आणि आपल्या घरात कोण मम्मी आयड लाल आय पोरं रविवारी रविवानीपुरगी शाळेचा ती हा क्लास भरतो कुठं बो हायवेला पोरीनं दोन तीन वर्ष थांबा तुमच्या बापाच्या दारात अशी रांग लागणारे रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे नाही तर रांग लागायच्या अंगणात तर तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली काय उपयोग नवऱ्याच्या घरी जा जाताना पोरगी रडती आई रडती आणि बापही रडतो नवरदेव रडतो कधी नवरदेव कधी रडल नाही तो भाड्याचा ता उलटा ताई उभा राहतो नवरी नवरदेवाच्या घरी नवरी नवरदेवाच्या जा घरी जाताना रडत नाही मग त्या पुरीचा भाऊ विचारतो तिला कागद दिली मम्मी रडली पप्पाय रडले आणि तूही रडली पण दाजी कागद रडली नाही ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का पप्प्या मी फक्त आजच्या दिवस आहे तो आयुष्यभर भुकणारे त्याला माझ्या अनुदे नवऱ्याच्या घरी जाताना पोरगी रडती